श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, प्रत्येकाच्या घराच्या दरवाजाला लिंबू आणि मिरच्या लटकवल्या जातात. खरं कारण ऐकून तुम्हालाही वाटेल आश्चर्य. तुम्ही अनेकदा तुमच्या किंवा इतरांच्या घराच्या मुख्य दरवाजाला एक लिंबू आणि सात मिरच्या एका धाग्यात लटकवलेल्या पाहिल्या असतील. या मागचं खरं कारण आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा नक्की. घराच्या मुख्य दरवाजाला लिंबू आणि मिरची लटकवण्याची परंपरा आपल्या पूर्वजांपासून चालत आलेली आहे. यामागे अनेक कारण आहेत. आपले पूर्वज हे हुशार होते. असं म्हणतात की त्यांच्या प्रत्येक प्रथा परंपरा मागे एक विशिष्ट कारण होतं. घराच्या मुख्य दरवाजाला लिंबू आणि मिरची लटकवण्यामागे देखील अशीच बरीच कारणे आहेत. वास्तुशास्त्रानुसार लिंबू आणि मिरचीमध्ये अशा काही शक्ती आहेत ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरापासून कोसो दूर राहते. त्यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत नाही. म्हणून घराच्या दरवाजाला लिंबू आणि सात मिरच्या लटकवल्या जातात. पूर्वीच्या काळी विज्ञान एवढं प्रगत नव्हतं, त्यामुळे लोक अशा प्रकारचे उपाय करायचे. असंही म्हटलं जातं की मिरची आणि लिंबामुळे घरात कधीही गरिबी येत नाही. घराची कायम प्रगती होत राहते. आता या मागचं वैज्ञानिक कारण जाणून घेऊया. लिंबू आणि मिरचीमध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, जे बॅक्टेरियाला नष्ट करते. तुम्ही जेव्हा लिंबू आणि मिरचीला एक धाग्यात बांधता तेव्हा हे हवेच्या संपर्कात राहतात. त्यातून येणारा मंद वास हा बॅक्टेरिया आणि कीटकांना घरापासून दूर ठेवतो. पूर्वीच्या काळी कीटकनाशक नसायचे, त्या काळात हा उपाय प्रभावी होता. परंतु का काळी सर्पदंशाच्या घटना देखील मोठ्या प्रमाणात घडायच्या. असे म्हणतात की जर तुम्हाला विषारी सर्पाने दंश केला तर तुमच्या जिभेची चव घेण्याची क्षमता नष्ट होते. त्यामुळे चावणारा साप हा विषारी आहे की बिनविषारी हे टेस्ट करण्यासाठी देखील या मिरची आणि लिंबाचा उपयोग व्हायचा. सर्पदंश झाल्यानंतर तुम्हाला लगेच मिरची आणि लिंबू उपलब्ध व्हावं यासाठी ही प्रथा अस्तित्वात आली असावी असं मानलं जातं. आपल्या घराची वाईट शक्तीपासून, नकारात्मक ऊर्जापासून संरक्षण करण्यासाठी घराच्या पुढं लिंबू आणि सात मिरच्या लटकल्या जातात. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.